नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वनइंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडणगे गावच्या वादाबद्दल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुका आहे आणि करवीर तालुक्यामध्ये हे वडणगे नावाचं गाव आहे. या वडणगेमध्ये तिथल्या प्राचीन महादेव मंदिरावर मुस्लिम समुदायानं अतिक्रमण केलेलं आहे असा आरोप होतोय. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी वक्फ बिलाच्या चर्चेच्या वेळी सुद्धा या गावाचा उल्लेख केला. वडणगे हे गाव आणि त्याचबरोबर बीड जवळचं कंकाळेश्वर मंदिर या दोन्ही ठिकाणी वक्फ बोर्डाच्या जमिनींचं अतिक्रमण या देवस्थानांवर झालं आहे असा एक आरोप होतोय. या संदर्भामध्ये आम्ही वडणगेचे ग्रामस्थ आणि सुन्नत मुस्लिम समाजाचे ट्रस्टी Hidayat Mulla यांच्याशी बोललो होतो आणि आता त्याच गावामधले एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील पाटील आपल्या बरोबर आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वनइंडिया मराठीमध्ये.
नमस्कार.
तुम्ही खूप तुमच्या गावाच्या या वादाबद्दल सांगताय, गावामध्ये हिंदू मुस्लिम सलोखा राहावा म्हणून खूप प्रयत्न करताय आणि हिदायत मुल्लांशी बोलल्यानंतर सुद्धा आम्हाला हे स्पष्ट झालं. तिथे जे महादेव मंदिर आहे आणि जवळच सुन्नत मुस्लिम समाजाची जागा आहे, या दोन जागा वेगवेगळ्या आहेत असं मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींचं म्हणणं आहे. पण हिंदुत्ववाद्यांचा आरोप असा आहे की महादेव मंदिराच्या जमिनीवर अतिक्रमण झालेलं आहे. डॉक्टर सुनील पाटील, नेमकं तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे?
आज माझं वय हे पासष्ट वर्ष आहे. त्या पासष्ट वर्षात आमच्या गावामध्ये कधीही हिंदू मुस्लिम वाद किंवा हिंदू मुस्लिमांच्या मध्ये काही तेढ निर्माण झालेली आहे किंवा काही विषय निर्माण झालेले आहेत असं कधीही माझ्या निदर्शनाला आलेलं नाहीये.
हम्म.
ऑन the कंट्री शेत आहे, त्याच्या शेजारी मुल्लांकी म्हणून आहे, म्हणजे मुसलमानांची शेती आहे.
हम्म. हम्म.
वेगवेगळ्या ठिकाणी सुखदुःखामध्ये हिंदू मुस्लिमांच्या सुखदुःखात सामील होतात, मुस्लिम सुखदुःखात सामील होतात, एकमेकाच्या सणासुदीला एकमेकाकडे जातात. आणि आता गेल्या काही वर्षामध्ये हा वाद उफाळून आलेला आहे. मला सुद्धा अनेक ठिकाणाहून फोन आले आहे, तुमच्या गावात हे काय चाललेलं आहे, तर त्यांना वस्तुस्थिती सांगण्यामध्ये माझा खूप वेळ खर्च झाला.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला धन्यवाद देतो कारण तुम्ही हा विषय ओपन करून माझ्याकडनं काही प्रश्नांची उत्तरं घेऊ पाहतात. तर असं काहीच आमच्या गावामध्ये झालेलं नाही आहे आणि गावामध्ये असा कुठलाच विषय नाही आहे.
हम्म.
आम्ही पाहतोय, माझ्या जन्मापासून पाहतोय की मुस्लिम समाजाची जागा वेगळी आहे, त्या ठिकाणी महादेव मंदिरही वेगळं आहे. महादेव मंदिराचा दोन वेळा जीर्णोद्धार झालेला आहे. महादेव मंदिराची एक स्थानिक समिती आहे, स्थानिक सल्लागार समिती.
हम्म.
महादेव मंदिर हे देव पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अंडर येतं, त्यांची एक स्थानिक सल्लागार समिती आहे.
हम्म.
तर त्या त्या मंडळींचाही कधी आक्षेप नाही आहे मुस्लिमांच्या या जागेबद्दल. अशा पद्धतीने हे सगळं गुन्ह्यागोविंदानं सुरू सुरू आहे. पण मला विशेष सांगावंसं वाटतं की हे का सुरू झालं याचा मलाही स्वतःला प्रश्न पडलेला आहे.
हम्म. बरोबर. सर, तुम्ही असं म्हणताय की आधी कधीच हे सगळं झालेलं नव्हतं, पण तुमच्या गावामध्ये हा स्थानिक वाद जो आहे, स्थानिक पातळीवरचा वाद हा गेले काही दिवस सुरू आहे. मग त्याच्यामध्ये ग्रामपंचायत येते, त्याच्याबरोबर महादेव मंदिराची जी जागा आहे त्याचं व्यवस्थापन करणारे लोक येतात, Sunnah Muslim Samaj जी ट्रस्ट आहे त्यांचे लोक आहेत, प्लस इथे काही दुकानदार सुद्धा आहेत. हा वाद जो आहे, आम्ही हिदायत मुल्लांशी सुद्धा बोललो. हिदायतजी असं म्हणाले की वेळोवेळी कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे, पण अजूनही जर हा सगळा वाद सुरू आहे तर यांनी ही जमीन वक्फ बोर्डाकडे रजिस्टर का केली असा एक आक्षेप घेतला जातोय. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
वक्फ बोर्डाकडे यांनी ही नोंदणी का केली हा एक फार मोठा आक्षेप आहे इथला गाव काही गावकऱ्यांचा.
हम्म.
परंतु म्हणजे असं काही इथली प्रॉपर्टी घेऊन कुठे बाहेर कुठे जाणार नाहीत. वक्फ बोर्ड जसं आमचं हिंदूंचं जसं देव देवस्थान आमची धर्मादाय आयुक्तालय आहे तसं त्यांचं ते बोर्ड आहे.
हम्म. बरोबर.
आणि कदाचित लोकांना माहीत नाही आहे, वक्फ बोर्डामध्ये रजिस्ट्रेशन होण्यासाठी सुद्धा या लोकांना खूप प्रयत्न करावे लागले. ते पहिल्या आठवड्यामध्ये ते झालेलंच, त्याच्यावरती केसेस झाल्या आणि त्यानंतर ते त्या, त्यांच्या वक्फ बोर्डाकडे ते वर्गीकृत करायचं ते निश्चित झालं.
हम्म. हम्म.
परंतु सगळ्यात महत्वाचं मॅडम, चर्चेच्या सुरुवातीलाच मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या आता ही जी कोणी हिंदुत्ववादी मंडळी आहे ती सगळी मुलं आमच्या आहेत, परंतु त्यांना आपत्तीमुळं त्यांना त्यांची माथी भडकवली गेलेली आहे, त्यांना नेमकं काय ही इन्फॉर्मेशनच त्यांना दिली गेलेली नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचे वाडवडील त्या सगळ्यांनी जर त्यांना समजावून सांगितलं आणि समोर समोर बसून मुस्लिम समाजाच्या बरोबर बसून जर हा प्रश्न चर्चेला घेतला तर चर्चेतून काही त्यांचा प्रश्न मिटू मिटू शकतो.
हम्म. हम्म.
आणि इथं तर गाव एक आहे, तो प्रश्न निश्चितपणे लागू शकतो.
हम्म.
आणि मला मला तर माझ्या माहितीप्रमाणे मुस्लिम समाज काही अग्रेसिव्ह नाही आहे. त्यांना जर समजून काही गोष्टी, हिंदू ही मुलं जी मागणी करतात ती मोजकी आहेत, एका हाताच्या दोन हाताच्या बोटावर मोजणे इतकी.
हम्म.
त्या लोकांनी आणि त्या लोकांनी समोर समोर बसलं, गावातल्या काही समंजस लोकांनी दोन्ही पार्टीजना समोर बसवून जर काही चर्चा केली आणि त्याच्यातनं निश्चित मार्ग निघू शकेल.
हम्म. बरोबर. तुम्ही जेव्हापासून हा मुद्दा बातम्यांमध्ये येतोय, राष्ट्रीय स्तरावर गेलेला आहे, चर्चा होतीये, तेव्हापासून तुम्ही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी सुद्धा संवाद साधताय आणि नेमकं तुमच्या गावात काय आहे याची माहिती तुम्ही अगदी कळकळीने सांगताय. अगदी रविवारीच तुम्ही काय गावातल्या काही लोकांची बैठक बोलावून या प्रश्नावर तोडगा काढण्याचा सुद्धा प्रयत्न केलात. ती बैठक कशी झाली, कसा प्रतिसाद होता?
अ, त्याच्यामध्ये काही गोष्टी मला व्यक्तिशः काही गोष्टी माहिती होत्या या याच्यातल्या, परंतु काही गोष्टी निश्चितपणे होत्या.
हम्म.
म्हणजे विशेषतः कोर्टाचे निकाल जे लागलेले आहेत ते मुस्लिम समाजाचं असं म्हणणं आहे की सोळा निकाल आमच्या बाजूने लागलेले आहेत, तर नेमके ते काय निकाल आहेत हे आम्हाला काही माहिती नव्हतं.
हम्म. हम्म.
आणि कशा कशा पद्धतीनं वक्फकडं ह्याचं ट्रान्सफर वगैरे झालेली आहे हे पण माहीत नव्हतं.
हम्म.
आम्हाला जे माहित होतं ते वर्षानुवर्षे या जागेमध्ये महाशिवरात्रीची यात्रा भरते, त्याच्यानंतर अनेक गोष्टी त्या त्याच्याशी संबंधित माहिती होत्या.
हम्म.
पण ते वक्फचं काय झालं नेमकं आणि वक्फचं आता नवीन कायद्यात काय बदल झाला हे काहीच माहित नव्हतं. त्यासाठी आम्ही एकत्र बसून आम्ही काही गा गावातले काही प्रतिष्ठित प्राध्यापक, काही सामाजिक कार्यकर्ते असे आम्ही काही बसून नेमकी माहिती घेतली आणि त्याच्यामधून तोडगा निघाला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आमच्या गावात साधारण एक वीस एक वर्षापूर्वी मातंग समाज आणि गाव गावातील सवर्ण असा एक मोठा वाद निर्माण झाला होता आणि सगळं गाव गाव हे सगळं महाराष्ट्रात देशभर गावाचं बदनामी झाली होती.
हम्म. हम्म.
तो ठपका आमच्यावरती होता, तो पुसला गेला काही वर्षानंतर आणि तंटामुक्त समितीच्या याच्यात आम्हाला प्राईस गावाला आमच्या बक्षीस पण मिळालं.
हम्म.
तर अशा चांगली शांतता नांदणाऱ्या सौहार्दपूर्ण वातावरण असलेल्या आणि या अशा पंचगंगेच्या किनाऱ्यावर काठावर असलेलं आमचं जे गाव आहे, शाहू महाराजांनी धरण बांधलं आणि आमच्या गावामध्ये पाणी आलं, सुजलाम सुफलाम आमचं गाव झालं.
हम्म. हम्म.
एकेकाळी आमच्या गावामध्ये एकही ग्रॅज्युएट नव्हता.
हम्म.
आज आमच्या गावातले ग्रॅज्युएट्स हे U P S C, M P S C अशा ठिकाणी निवडले जातात. प्राध्यापक आहेत, बरेच मंडळी डॉक्टर आहेत, अनेक मंडळी सामाजिक कार्यकर्ते आहेत, अनेक सुधारणा आमच्या गावामध्ये झाल्यात.
बरोबर.
आमच्या गावाचं नाव हे सगळ्या महाराष्ट्रभर या निमित्तानं झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेही बट्टा लागू नये आणि ते मध्यंतरी जे घडलं तसं परत हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये काही घडून आमच्या गावाचं नाव हे बाधित होऊ नये, हा माझा व्यक्तिशः गावकरी म्हणून माझा विचार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. गावकरी म्हणून हा तुमचा विचार आहे आणि सगळे ग्रामस्थ सुद्धा तुमचं ऐकतात, त्यामुळे तुमच्या शब्दालाही वजन आहे. सर, तुम्ही आता वक्फ बिलाचा उल्लेख केलात आणि वक्फ बिलामध्ये काही जे बदल झालेले आहेत वक्फ बोर्डाच्या व्यवस्थापनामध्ये, त्याच्यामध्ये वक्फ बोर्डामध्ये बिगर मुस्लिम सदस्य असावा, महिलांची नेमणूक करण्यात यावी, त्याबरोबरच काही जर वादग्रस्त प्रॉपर्टीज असतील तर त्याचे वाद सोडवण्याचे अधिकार सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. अजूनही वक्फ बिलामधल्या या सगळ्या बदलांवर चर्चा सुरू आहे, पण या सगळ्या निर्णयांचा तुमच्या गावातल्या वादावर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
मला तर मुळात असं वाटतंय की हा वादच नाहीये, कारण त्याच्यामध्ये मुस मुसलमानांची जी मिळकत आहे ती वेगळी आहे आणि महादेव मंदिराची जी मिळकत आहे ती वेगळी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कुणी उद्या जर मी म्हटलं की तुमचं तुमची जर तुमचा जो मुंबईतला फ्लॅट आहे तो माझा आहे, तर तुम्ही तो देणार का मला?
हम्म. हम्म. हम्म.
हा एक मुद्दा आहे. उलट कोर्टामध्ये जाऊन सामंजस्यानं चर्चा करून हा प्रश्न जर मिटत असेल आणि मग शेवटी काय आहे, मान्य काय करायला पाहिजे आपल्याला, कोर्टाचा निकाल मान्य करायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
आपल्याला आपल्याला स्वतः काय वाटतं किंवा मला माझी काय समजूत आहे याच्यापेक्षा न्यायालयानं किंवा विशिष्ट भूमी भूमिलेख अधिकाऱ्यांनी किंवा कलेक्टरनी किंवा तहसीलदारांनी जे काही निर्णय दिलेत ते आपल्याला मान्य करायला पाहिजेत.
हम्म. बरोबर.
जर मान्य नसतील तर त्याच्या वरच्या कोर्टामध्ये जाऊन अपील करता येईल.
हम्म. हम्म.
त्या त्याच्यामध्ये वाद निर्माण करायचा आणि काही गोष्टी वेगळ्या वळणावर घेऊन जायच्या हे काही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरं वाटत नाही.
हम्म. बरोबर. सर, तुम्ही जे म्हणताय ते खरंच लक्षात घेण्यासारखं आहे. आम्ही Hidayat मुल्लांशी सुद्धा बोललो तर ते सुद्धा अजिबात आक्रमक नव्हते या सगळ्या गोष्टींवर. त्यांच्याकडे सुद्धा कागदपत्र आहेत. पण काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते असतील किंवा गावातले काही जण मोजके, तुम्ही जसं म्हणताय, ते मात्र खूप आक्रमक पद्धतीनं हा विषय मांडतायत. हा स्थानिक पातळीवरचा जो सगळा वाद आहे किंवा स्थानिक पातळीवरचा जो विषय आहे सर, तो एवढा राष्ट्रीय स्तरावर कसा गेला? amit shahनी, थेट amit shahनी याचं उदाहरण कसं दिलं?
amit shahना इथली काही एवढ्याशा छोट्या गावातली माहिती असण्याची काही गरज नाही. अमित शहाचं कोल्हापूर ही सासरवाडी आहे, मान्य आहे, पण एवढ्या बारीक बारीक गोष्टी त्यांना कोणी कळवणं किंवा त्यांना माहिती असणं किंवा त्यांना रेफरन्स देणं असणं शक्य नाही.
हम्म. हम्म.
परंतु कदाचित असं झालं असेल की एखाद्या बिलावरती ज्या वेळेला चर्चा होते संसदेमध्ये त्यावेळेला काहीतरी रेफरन्सेस लागतात, काहीतरी रेफरन्स शिवाय भाषण करता येत नाही, मांडणी करता येत नाही.
हम्म. हम्म.
तर गृहमंत्र्यांना कदाचित गृहमंत्र्यांनी सगळ्या देशभरातल्या सगळ्या त्यांच्या सत्ताधारी पक्षाच्या सगळ्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांना कळवलं असेल की मला त्याच्याबद्दलची थोडी माहिती, तर ती माहिती महाराष्ट्र सरकारच्या काही प्रतिनिधींनी त्यांना ती कळवली असेल आणि त्याच्या आधारावर ते बोलले असतील.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांनी ते आपण देशाचे गृहमंत्री आहोत आणि संसदेसारख्या उच्च सभागृहात आहोत, तर त्याचं निश्चित माहिती घेतल्याशिवाय त्यांनी बोलायला नको पाहिजे होतं, परंतु ते बोलले.
हम्म. हम्म.
आता बोलले तर ते बोलले.
बरोबर. तुम्ही जे म्हणताय ते खरं आहे की एक उदाहरण म्हणून तुमच्या गावाचा नावाचा वापर केला गेला. पण डॉक्टर सुनील पाटील सर, मला हेच विचारायचंय की महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या काही दिवसातल्या काही घटना जर बघितल्या, नागपूरमध्ये जे घडलं किंवा राजापूर म्हणजे कोकणातल्या छोट्याशा गावामध्ये जे घडलं, जय श्रीरामच्या घोषणा मशिदी बाहेर देण्यात आल्या, नागपूरमध्ये तर दंगलच झाली आणि त्याच्या सगळ्याचे परिणाम आपण सगळेजण भोगतो आहोत. किंवा मध्ये विजयगड मध्ये विशाळगडाचं जे प्रकरण झालं तिथे सुद्धा हिंसक कारवाया झाल्या. या सगळ्या घटना बघता तुम्हाला काय वाटतं की आपल्या राज्यातल्या प्रत्येक गावाने किंवा समाजाने कोणती खबरदारी घ्यायला पाहिजे?
खरं खरं आहे, खबरदारी तर घेतलीच पाहिजे. कारण तरुण पिढी तरुण पिढीची डोकी ही लगेच भडकतात.
हम्म.
आता आम्ही आम्हाला आमच्या बालपणी आम्ही आमच्या ज्येष्ठ लोकांचा आदर आम्ही करत होतो.
हम्म. हम्म.
आमच्या बरोबरचे लोक जर सिगरेट ओढत असतील आणि समोरनं कोणतरी ज्येष्ठ आला तर टाकून द्यायचे, आदरानं बोलवायचे, बाबाजी म्हणायचे, दादा म्हणायचे, आजोबा म्हणायचे आणि समोरच्याचा आदर करायचे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही जे घटनाक्रम सांगितला कोल्हापूरमध्ये, हा गेल्या काही एक दोन वर्षापूर्वी मोठी दंगल झाली आणि असं निष्पन्न झालं की त्या दंगलीमध्ये स्थानिक लोक कोणच नव्हते, बाहेर आलेले लोक दगड विटा पिशवीतनं घेऊन आलेले होते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि त्याचं मूळ कारण होतं जे ते स्टेटस लावला म्हणून. आता औरंगजेबाचा स्टेटस लावला ज्या वेळेला ते चर्चेत आलं तर तो मुळात तो होता बहादूरशाह जफरचा स्टेटस, म्हणजे तो औरंगजेबाचा स्टेटस पण नाही.
हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे एका हॉटेल हॉटेलच्या हॉटेलमध्ये एका त्यांनी ते बिर्याणीचं हॉटेल होतं राजानपुरी एरियामध्ये, त्यांनी औरंगजेबाचा फोटो लावलाय म्हणून मारहाण वगैरे केली, ते बंद पाडलं.
हम्म. हम्म.
पण खरं तर तो फोटो होता बहादूरशाह जफरचा, म्हणजे ते लावणाऱ्यांना पण ते माहित नव्हतं काय आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांनी ते आपला शेवटचा इंग्रजांच्या बरोबर अठराशे सत्तावन्न मध्ये जो बादशाह आपला दिल्लीचा मांडला तो बहादूरशाह जफर, ते ते तो औरंगजेब आहे असं म्हणून ते केलं आणि त्यातून मोठा गोंधळ झाला.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या लोकांना अलीकडं इतकी त्यांची मन संवेदनशील झालेली आहे, माहिती घेऊन, अभ्यास करून किंवा चर्चा करून किंवा आपल्या ज्येष्ठांना काही विचारून असं काही न होता उठला आणि लगेच वाद वाद घालत भांडण करायला रिकामं झाला, असं सगळं व्हायला लागलंय.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या त्याच्या मागचं कारण आहे की आज शिकल्यानंतर सुद्धा मुलांना नोकऱ्या मिळत नाहीत. आज ग्रॅज्युएट होऊन, डबल ग्रॅज्युएट होऊन साध्या पत पतसंस्थेमध्ये पिग्मी गोळा करण्यासारखी कामं करायची पाळी येते.
हम्म.
अशा वेळेला नैराश्य आमच्या तरुण पिढीला आलेलं.
हम्म.
तरुण पिढीची काही चूक नाही, ही जी चूक आहे ती ज्येष्ठांची आहे.
हम्म.
आज आमच्या वडणग्यामध्ये जर असा असा जर प्रसंग होत असेल तर त्या मुलांना समजून सांगण्यात आम्ही कमी पडलोय असं आम्ही म्हणतो. आम्ही त्यांना शिकवायला पाहिजे, त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या चुलत्यांनी, त्यांच्या भावांनी, ज्येष्ठांनी त्यांना सगळी माहिती द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
माहिती देऊन जर समजा त्यांचं नाही समाधान झालं तर मग ठीक आहे ना, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं अलीकडं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आम्ही अनेक वेळेला आमच्या वडणगे गावामध्ये सोसायटीची निवडणूक झाली की समोरनं विरोधक विरोधी उमेदवार समोर आल्यानंतर एकदा मतदान संपलं की दोन्ही हातात हात धरून चहा प्यायला जायचे, दोन्ही निवडून आल्यानंतर एकमेकाचं अभिनंदन करायचे.
हम्म. बरोबर. हम्म.
कुठल्याही प्रकारचा दुस्वास किंवा ईर्ष्या असं काही आमच्या गावामध्ये नव्हतं आणि नाही आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ही पण वस्तुस्थिती आहे, नाही आहे आमच्या गावामध्ये.
आणि फक्त काही समज आणि गैरसमजातून काही प्रश्न अशा पद्धतीने हे सगळं समोर आलेलं आहे. आणि amit shah सारखे देशाचे गृहमंत्री जर आमच्या गावाचं नाव घेत असतील तर ज्या लोकांना आमच्या गावातलं हे काहीच माहीत नाहीये अशा लोकांचा समज तर निश्चितच होणार आहे.
हम्म. हम्म.
आणि मंदिर ताब्यात मुसलमानांनी घेतले वगैरे असलं काहीतरी बाष्कळ काहीतरी पसरतंय मग त्यामुळे.
हम्म. हम्म. बरोबर. शेवटचे दोन प्रश्न विचारते सर, की आम्ही हिदायत मुल्लांशी बोललो आणि Sunnah Muslim Samaj ट्रस्टची काय म्हणणं आहे त्यांचं ते त्यांनी सांगितलं. ते झाल्यानंतर आम्हाला प्रश्न केला गेला की तुम्ही हिंदू धर्मियांची जी बाजू आहे ती सुद्धा समजून घ्यायला हवी. हिंदू हिंदुत्ववादी संघटनांचे किंवा हिंदू धर्मियांचे काय आक्षेप आहेत ते सुद्धा आम्ही विचारात घेतले. आम्ही तुमच्याशी बोलतोय, पण तुम्ही हिंदू धर्मीय असून सुद्धा Sunnah Muslim Samaj ट्रस्टच्या बाजूने बोलताय किंवा मुस्लिम समुदायाच्या बाजूने बोलताय, अशा पद्धतीचा मेसेज कुठेतरी जात नाहीये ना, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
ह्या देशाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी मिळवून दिलं.
हम्म.
महात्मा गांधी हे तर हिंदू होते, म्हणजे महात्मा गांधींच्या एवढं मी सकाळ संध्याकाळ प्रार्थना पण करत नाही किंवा धार्मिक करत नाही, परंतु महात्मा गांधी केलं, महात्मा गांधींचा विचार होता की या देशात जे अल्पसंख्याक आहेत त्यांची काळजी संख्याकांनी घेतली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण जर देश टिकायचा असेल, एकोणीसशे सत्तेचाळीस साली एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला इथल्या इथे जे राहिले मुसलमान त्यांनी निर्णय घेतला की आम्ही इथंच जन्मलोय, आम्ही इथंच मरणार.
हम्म. हम्म.
काही काही एखाद्या सैन्यात असलेला एखाद्या अधिकाऱ्याचा भाऊ पाकिस्तानात गेला, तो आणि तो एकमेकांबद्दल, परंतु यांनी आम्ही देश सोडणार नाही, या मातीतच आम्ही जन्मलो, या मातीतच मरणार असा विचार करून एकदा त्यांनी घटनेवरती विश्वास ठेवून एकदा इथं या देशात राहायचं ठरवलं तर त्यांना आपण काळजी घेतली पाहिजे त्या लोकांची, त्या लोकांना अन्याय होता कामा नये.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
आपण सहज हलक्या तो आणि अलीकडच्या दहा वर्षात ते चौदा सालानंतर या हिंदू मुस्लिम हा ही भानगड फारच पसरलेली आहे आणि दुसऱ्या जातीचा धर्माचा द्वेष हा करू नका अशा पद्धतीने आपल्या सर्व थोरा मोठ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, गांधीजींनी सांगितलेलं आहे.
हम्म.
आमच्या शाहू महाराजांचीच भूमी आहे ही.
हम्म.
शाहू महाराजांनी मुस्लिमांच्या ट्रस्टवरती त्या ट्रस्टवरती काम करायला कोण तयार होणार नाहीत म्हणून स्वतः त्याचे अध्यक्ष झाले त्या ट्रस्टचे आणि त्यांची मुस्लिम बोर्डिंग सुरू केलं.
हम्म. हम्म. हम्म.
वरती स्वतः झाले नाहीत ते, सगळ्या जाती धर्माच्या वसतिगृहांना त्यांनी जाती धर्माचं वसतिगृह करायला परवानगी दिली, त्यांनी त्यांना एक अधिकार दिले.
हम्म. हम्म. हम्म.
जे आहेत की शाहू महाराजांनी स्वतंत्र असं ज्या वेळेला बोर्डिंग सुरू करायचं होतं त्यावेळेला त्या ट्रस्टचे अध्यक्ष स्वतः झाले.
हम्म.
मशिदीला शाहू महाराजांनी मदती केलेल्या आहेत, अनेक मशिदीला शाहू महाराजांनी निधी दिलेला आहे.
हम्म. बरोबर.
आणि हा शाहू महाराज, आम्ही जर शाहू महाराजांचे फॉलोअर आहोत म्हणत असू तर आम्ही डोळे उघडे ठेवून या प्रश्नाकडं बघणं म्हणजे ते फारच चुकीचं होईल.
हम्म.
आम्ही शाहू महाराजांचे अनुयायी आहोत किंवा शाहू महाराजांच्या फॉलोअर आहोत, गांधीवादी आहोत असं म्हणण्याला काहीच अर्थ राहणार.
हम्म.
म्हणून आम्ही याच्यामध्ये
बरोबर. महात्मा गांधीजींचा विचार महात्मा गांधीजींचा विचार तर आहेच, पण डॉक्टर सुनील पाटील सर, तुम्ही अगदी तुमच्या गावाच्या जवळचं उदाहरण दिलेलं आहे. शाहू महाराजांची परंपरा जर राखायची असेल तर गावातल्या सुजाण लोकांनी एकत्र येऊन यावर तोडगा काढला पाहिजे. तुम्ही गावामध्ये तर सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करताच आहात, पण तरी सुद्धा कागदोपत्री सिद्ध झालेलं आहे, सगळे पुरावे आहेत. असं असताना तुम्ही सरकारला काय सांगाल? या वादावर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
सरकारकडून काही अपेक्षा खूप आहेत, पण किमान सरकारनं शासकीय निर्णय, शासकीय अधिकाऱ्यांनी निकाल, कोर्टामध्ये झालेले आदेश आणि च्या अधिकाऱ्यांनी दिलेले आदेश हे तरी किमान पाळले जावं.
हम्म. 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 हम्म.
आणि दोन्ही समाज हिंदू मुस्लिम न करता एक समाज लहान आहे, मोठा आहे, आणि त्या समाजाने समजून घेणं आणि मग त्याच्यामध्ये जर शासनानं जर हस्तक्षेप केला तर शासनाचा निकाल आणि शासन जे काही निर्णय देईल ते दोन्ही समाजांना मान्य होतील.
हम्म. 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 हम्म.
परंतु तुम्ही आता म्हटला निकाल आहे, त्या निकालाच्या अनुषंगानं शासनानं काही निर्णय घेतले पाहिजेत. आणि हा गेली दहा बारा वर्ष जो हा चाललेला आहे भिजत गोंगडा आहे या निकालाचा,
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा तरी कुठेतरी एकदा मिटवलं पाहिजे आणि त्या त्याच्यातनं वेगवेगळे वाद निर्माण होऊ नयेत आणि गावात तेढ निर्माण होऊ नये याची जबाबदारी अर्थातच शासनाची आहे. शासनानं त्याच्यामध्ये पाहिजे आणि शासनानं त्याच्यावरती तोडगा काढला पाहिजे.
बरोबर. खरंय, सरकारने तोडगा काढला पाहिजे, पण तसं न करता कुठेतरी या वादाला हिंदू मुस्लिम किंवा मोठा रंग देण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही सगळे गावकरी, ग्रामस्थ, सुजाण नेते सगळे सावध झालेला आहात आणि एकमेकांमध्ये संवाद घडवताय, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सर, तुमच्याशी अजूनही बोलायला आम्हाला आवडलं असतं, पण काही तांत्रिक अडचणी येत आहेत. तरी सुद्धा कोल्हापूरहून तुम्ही वेळात वेळ काढून वन इंडिया मराठीशी बोललात. आम्ही Hidayat मुल्लांची पण मुलाखत घेतली होती, ती सुद्धा बऱ्याच जणांनी ऐकलेली आहे. आणि आता तुमची बाजू ऐकल्यानंतर सुद्धा, तुमचं म्हणणं ऐकल्यानंतर सुद्धा गावातले गावकरीच नव्हे तर राज्यातली सगळीच जनता या प्रश्नाबद्दल गांभीर्यानं विचार करेल अशी आपण आशा करूया. कोल्हापूरच्या वडणगे गावचं महादेव मंदिर असो किंवा बीडचं कंकाळेश्वर मंदिर असो, यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यापेक्षा सर जसं म्हणाले नोकऱ्या, त्याच्याबरोबर रोजगार, उद्योगांची वाढ या सगळ्या विषयांकडे जास्त लक्ष द्यायला हवंय. तुम्हाला या सगळ्या वादाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि वनइंडिया मराठी हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.